आपण वर बघा.
बोला की. थांबा जरा, काम करलाय तुम्ही.
मी हागलूर शिवारातील कड्यावरील डीपीवरती बसलोय.
तुम्हाला फोन करतो मी.
8 महिन्यापासून हा जुना डिपो आहे, ह्याच्यावरती लोड येतोय, म्हणून शेतकऱ्याच्या मागणीनुसार शासनाने एक डिपो मंजूर केला 100चा. तो डिपो पलीकडे बसवला. 8 महिने झाला डिपो बसून. त्यावेळेस भोसले म्हणून वायरमॅन होते. त्या वायरमॅनने कनेक्शन चालू करण्यासाठी शेतकऱ्यांना पैशाची मागणी केली. शेतकरी सर्वसामान्य असते, आपल्या पिकाचं नुकसान होऊ नये, आपल्याला वारंवार अडचणी येतात, म्हणून त्यांनी काय केलं, 17 शेतकऱ्यांनी मिळून प्रत्येकी 3,000 प्रमाणे 51,000 रुपये बारुळ येथील हॉटेलवरती भोसले लाईनमॅनला दिले. त्यांनी सांगितलं की हे पैसे वरिष्ठ अधिकाऱ्यांना द्यायचे आणि पैसे दिले की लगेच तुमचं 2 दिवसामध्ये मी कनेक्शन डीपीचं चालू करतो. पैसे देऊन 8 महिने होत आले तरी सुद्धा डिपो अजून चालू झाला नाही. त्यानंतर भोसले यांची बदली झाली आणि बदलीनंतर पटेल साहेब लाईनमॅन आले. त्यांच्याकडे शेतकऱ्यांनी विनंती केली, पण त्यांनी सांगितलं की जोपर्यंत वरिष्ठ मला सांगत नाही तोपर्यंत मी डेपो चालू करू शकत नाही. याच्यामध्ये पटेल यांचा कुठलाही रोल दिसून येत नाही. परंतु नंतर शेतकऱ्यांनी पैसे दिले होते भोसले वायरमॅनला, त्यामुळे शेतकऱ्यांनी परत भोसलेकडे विनंती केली की आमचा डिपो चालू करून द्या, आम्ही 51,000 रुपये दिले तर आमच्या पिकाचं नुकसान होतंय. आता ज्वारी कुणी पेरले, कुणाला पेरायचे, पाणी देण्याची शेताला गरज आहे. अशा अवस्थेमध्ये शेतकरी भोसलेंना वारंवार विनंती करतायत. तर भोसले आता सांगतायत की अजून तुम्हाला 20,000 रुपये कांबळे सरांना द्यावे लागतील, तुम्ही 20,000 रुपये द्या, त्याच्याशिवाय डीपी जोडला जाऊ शकत नाही. मी आजच कांबळे सरांना, जिल्हाधिकारी साहेबांना माझं ऍप्लिकेशन पाठवलंय. त्यांना सांगितलंय मी की जर तुम्ही आज डीपीचं कनेक्शन देत नाही तर मी चालू डीपीवरती चढून आत्मदहन करतोय. मी या डिपोवरती चढलोय, मात्र MSEBने इथला विद्युत वाहिनी बंद केली. मी वाट बघतोय त्यांची की हे डिपो कधी जोडणार. जर ते आज डिपो जोडून देत नाहीत, जशी विद्युत वाहिनी सुरू होईल तसा पुन्हा या डिपोवरती चढून मी माझं आत्मदहन करायला तयार आहे. कारण सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी कुणी बोलणार नाही. सर्वसामान्य शेतकरी कायम पिळला जातोय आणि तो कुणालाही भाष्य करू शकत नाही. खऱ्या अर्थानं ही जी व्यवस्था आहे ही शेतकऱ्याची पिळवणूक करण्यासाठी आहे, रक्त पिण्यासाठी आहे की शेतकऱ्यांना जगवण्यासाठी आहे, खरं तर खूप मोठा प्रश्न आहे. सरकार ओरडून सांगत असेल की आम्ही लाईट बिल माफ केले, भविष्यकाळातही लाईट आम्ही बिल घेणार नाही. अहो, तुम्ही लाईटच देत नसाल तर बिल कुठून तुम्ही देणार? ही शोकांतिका आहे खरं तर. माझी MSEBच्या अधिकाऱ्यांना अजूनही विनंती आहे की तुम्ही तात्काळ नवीन डेपो सुरू करावा आणि शेतकऱ्यांचं जे नुकसान होतंय ते नुकसान थांबवावं, ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना MSEBच्या हात जोडून कळकळून विनंती आहे. अन्यथा तुम्ही डिपो चालू करत नाही तर मी आज संध्याकाळपर्यंत, सकाळपर्यंत जसं शक्य आहे तसं चालू डिपोवरती चढून, आता हा डिपो मी चढतोय ह्या गोष्टीमुळे त्यांनी बंद केलाय वरून, पण जसं हा चालू होईल तसं परत मी आत्मदानासाठी येईल. कारण शेतकऱ्यासाठी माझा जीव गेला तरी मी पाठीमागे सरकणार नाही, पण शेतकरी जगला पाहिजे ही माझी प्रामाणिक अंतकरणापासूनची भावना आहे. धन्यवाद.
पटेल साहेब, काय विषय होता डीपीचा नेमका?
डीपीचा सर विषय, डीपी नवीन झालेला आहे.
हा.
नवीन डीपी झालेला आहे. माझ्या अगोदर सेवा सेवा भोसले लाईनमन होते गंजर हागलूरला. मग त्याच्यानंतर आता मी सगळी लाईन पाहणी करत असताना पाहणी करत करत इकडं आलो. पाठीमागे शेतकरी सगळे संपर्क केला, ते म्हणले नवीन झाला डीपी अजून त्याला अजून ते आपलं काय म्हणते ते नवीन डीपी झाली प्रोसेस असते ना चालू करायची, जी काही बोर्डाची प्रोसेस असेल ती साहेबांना अधिकाऱ्यांनी जर केली तर मी चालू करतो म्हणून असं शेतकऱ्याला मी सांगितलं.
बरोबर.
शेतकरी म्हणजे ठीक आहे अधिकारी, आम्ही भेट घेतो, आपण डीपी चालू करून घेऊ म्हणून. मग त्याच्यानंतर बरेच दिवस झाले, 4-5 महिने ओलांडून गेले शेतकरी. आता ही आज रोजी काहीतरी गेले होते तुमच्या कहाणी बी आलं गेल्यामुळं आज हे सगळं चालू झालं.
डेपो झाला चालू?
हा, चालू झाला ना.
आता अडचण नवीन कनेक्शन दिलं तुम्ही आज त्याला?
अडचण काय नाही. नवीन का डीपीला हमिंगवर ठेवलं, जर नवीन असल्यामुळं आयलं जरा उकळून व्यवस्थित परत सर्व्हिस भेटेल.
उद्यापासून
उद्यापासून आपलं 3 फेज लोड देता येईल, काय अडचण नाही.
चालतं, धन्यवाद, तुमच्या मनापासून आभार. ओके, काय विषय होता डीपीचा? मामा बोला. 8 महिन्यापासून काय चालू होतं बोला नेमकं, जे काय घातलं ते बोला.
8 महिन्यापासून चालू होतं. ते लाईनमॅनना आम्हाला पैसे मागितले, 3-3 हजार रुपये आम्ही जमा करून त्यांना 51,000 रुपये 48,000 रुपये दिले.
हा. हा.
दिनून 3,000 दिले नाही तर ते म्हणलं माझे मी देतो.
हा. हा.
असं 48,000 रुपये लाईनमॅनच्या हातात दिले.
हा.
पुन्हा लाईनमॅन इथं कडेवर आला.
हा.
मग कडेवर आल्यावर साहेबाला फोन केल्यावर साहेबांनी कडेवर यायला सांगितलं. येऊन चेक केलं.
हा.
ते म्हणलं काम व्यवस्थित झालं नाही, म्हणला अजून 30,000 द्यावं लागतात म्हणलं.
अजून 30,000 बर.
भोसलेनं मागितलं. जे काय असेल ते बघू पुन्हा.
बर.
त्याच्यावर जी बंद आहे ती बंदच आज चालू झालं.
बरं बरं बरं. काय मामा स्टोरी सांगा ह्याची.
अशीच आहे शस्त्र म्हणला तीच.
बरोबर.
आम्ही आपलं 3-3 हजार रुपये गोळा केलं. गोळा कर म्हणल्यावर मी एक आणि शास्त्र एक, आम्हा दोघांपाशी यादी दिली.
बरोबर.
आम्ही दोघांनी प्रत्येकाच्या घरी जाऊन 3-3 हजार रुपये घेतलं आणि आम्ही बारूळला जाऊन हॉटेलवर भोसले साहेबाला दिलं पैसे.
बरोबर.
हा.
त्यांना तसं नियमानुसार ठरल्याप्रमाणे 51,000 पोहोचलं.
पोचलं.
अजून त्यांना 30,000ची अपेक्षा होती, म्हणून आपलं काम 8 महिन्यापासून थांबलो होतं.
रगड बंद पडलं.
झालं काम आता?
झालं, ओके झालं, चालू झालं.
चालतं चालतं, चलो आता पाणी द्या सगळ्यांना. हे असं तळ गच्च भरले पाण्याने. शेतकऱ्यांचे ऊस आहेत, कुणी ज्वाऱ्या पेरल्यात, गहू पेरल्यात, कुणाला पेरायचे आहेत, पेरणी करण्यासाठी सुद्धा पाणी द्यायची गरज आहे. आणि अशा अवस्थेमध्ये हा नवीन डीपी 8 महिन्यापासून बसवलेला असून सुद्धा फक्त कनेक्शन न दिल्यामुळे बंद होता आणि शेतकऱ्याचं नुकसान होत आलं होतं. आता ह्या डिपो जोडण्याचं काम MSEBचे कर्मचारी करत आहेत.